सायंकाळची वेळ होती. जयसिंगपूरच्या स्मशानभूमीत वातावरणात एक नीरव शांतता आणि दुःखाचं सावट पसरलेलं होतं. चितेवर एका महिलेचा देह ठेवलेला होता आणि अग्नीच्या ज्वाळा तिच्या आयुष्याचा शेवट सांगत होत्या. पती अश्रू अनावर करत प्रत्येक अंतिम विधी पार पाडत होता. नातेवाईकांचे हुंदके, गावकऱ्यांची हळहळ आणि त्यातच अचानक काहीतरी घडलं ज्याने उपस्थित सगळ्यांचे डोळे पांढरे केले. दूरवरून एक महिला चालत येताना दिसली आणि धक्कादायक म्हणजे ही तीच महिला होती जिच्यावर सध्या अंतिम संस्कार सुरू होते. क्षणभर कोणालाच विश्वास बसत नव्हता. जिच्यासाठी हे अखेरचे क्षण साजरे होत होते, तीच साक्षात समोर उभी राहिल्याने लोक स्तब्ध झाले. भीतीने थरथरू लागले आणि एकच प्रश्न सर्वांच्या मनात उमटला, तर मग चितेवर कोण? ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर गावात घडली. 10 दिवसांपूर्वी बेपत्ता झालेली एक 37 वर्षांची गृहिणी तिच्या पतीने पोलिसात तक्रार दिली होती. काही दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी गावाजवळील नदीमध्ये एका महिलेचा कुजलेला मृतदेह सापडतो. पोलिसांनी त्या पतीला ओळख पटवायला बोलवलं. देहावरच्या खुणा, अंगावरची साडी आणि विशेष म्हणजे गालावरचा एक तीळ, या सर्व गोष्टींवरून त्याने तो मृतदेह आपल्या पत्नीचाच असल्याचं सांगितलं. देह ताब्यात घेऊन नातेवाईकांनी वैकुंठ स्मशानभूमीत संपूर्ण विधी पार पाडले. अग्नी दिला गेला. दुसऱ्या दिवशी राख विसर्जनही पूर्ण झालं. पण त्या रात्री काहीसं अशक्य घडलं. तीच महिला जिचा मृतदेह समजून अंत्यसंस्कार झाले गावात परत आली. बचत गटाच्या कर्जाचा हप्ता भरायला ती गावात आली होती आणि तेव्हाच गावात एकच खळबळ उडाली. कुटुंबियांना धक्का बसला, नातेवाईक हादरले, गावकरी गोंधळले. आता ज्यावर अंतिम विधी पार पडले ती दुसरी महिला कोण होती? हाच मोठा प्रश्न सर्वांसमोर उभा राहिला. पोलिसांनी तपास सुरू केला. महिलेचा फोन सुरू झाला आणि संपर्क साधून ती खरोखरच जिवंत असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. मग चितेवर जळालेली ती व्यक्ती कोण? हे सगळं फक्त एका गालावरील तिळामुळे घडलं होतं, ज्यामुळे ओळख चुकीची ठरली आणि दुसऱ्या निरपराध महिलेवर अंत्यसंस्कार झाले. हा प्रकार समोर येताच संपूर्ण जयसिंगपूर, कोल्हापूर जिल्हा आणि सोशल मीडियावर सुद्धा चर्चेला विषय बनला आहे. जर ही घटना ऐकून तुमच्याही अंगावर शहारे आले असतील, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच धक्कादायक सत्य घटनांच्या व्हिडिओंसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.